नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज आपण बोलणार आहोत महाकुंभमध्ये व्हायरल होत असलेले I I T बाबा अभय सिंग यांच्याविषयी. हो, तुम्हाला वाटत असेल हे काय नवीन, अभय सिंगविषयी आणि प्रांजल सायकोलॉजीमध्ये का डिस्कशन व्हावं? तर आपण पॅरेंटिंग या विषयावर आपले व्हिडिओज बनवत असतो. तर आपण अभय सिंग म्हणजेच I I T बाबा यांचे काही व्हिडिओज तुम्ही बघितलेले नक्कीच असेल. आज आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की मुलांना काय हवं आहे, एक्झॅक्टली पॅरेंटिंग म्हणजे काय. तुम्ही तुमच्या मुलांना एका मोठ्या स्कूलमध्ये टाकता, जिथे खूप मोठी तगडी अशी फी आहे, त्याचबरोबर अदर चार्जेस आहे, ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी चांगली आहे, अदर कल्चरल ॲक्टिव्हिटीज तिथे घेतल्या जातात आणि त्या शाळेमध्ये हाय प्रोफाईल मुलंच शिकायला येतात. कारण स्कूल कुठली चांगली हे जर आत्ता आपण आजच्या लोकांकडे बघून स सांगायचं म्हटलं तर ज्या स्कूलची फी जास्त आहे ती स्कूल चांगली आहे असा आपला समज झालेला आहे. हा समज आहे की गैरसमज, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्की शोधून काढायचं आहे आणि आपण काही दिवसांमध्ये ते नक्की शोधून काढण्याचा प्रयत्नही करणार आहोत. तर चला आपण जाऊया आपल्या I I T बाबांकडे. I I T बाबा यांचं पूर्ण नाव अभय सिंग आहे, म्हणजे त्यांचं ओरिजिनल नाव हे अभय सिंग आहे. हे I I T बॉम्बेचे स्टुडंट आहे. एक I I टीचा स्टुडंट ज्यांनी कॅनडामध्ये एका चांगल्या पॅकेजची नोकरी सोडून का म्हणून धर्माचा मार्ग निवडला असेल? त्यांच्या काही व्हिडिओजमध्ये असं काय झालं त्यांच्या लाईफमध्ये? त्यांच्या काही व्हिडिओजमध्ये त्यांनी स्वतः हे शेअर केलेलं आहे की माझ्या घरी वातावरण हे चांगलं नव्हतं, मी खूप एकटा पडलेलो होतो, माझे आई वडील सतत भांडायचे, माझे वडील माझ्या आईला मारायचे, तिला बांधून ठेवायचे. इथपर्यंत सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे किंबहुना या गोष्टीमुळं मला घरीसुद्धा राहावंसं वाटत नव्हतं. मी घरी यायचो आणि आपली रूम बंद करून सरळ झोपी जायचो आणि माझं स्टडी रात्री बारा वाजता नंतर करायचो. या प्रकारे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
त्यांच्या मनावर खोल परिणाम झाले. त्यांच्या वडिलांबद्दल त्यांची तक्रार आहे. त्यांची तक्रार काय आहे की त्याची तक्रार आहे की त्यांनी मला चांगलं शिक्षण दिलं, चांगल्या स्कूल कॉलेजेसमध्ये टाकलं, चांगल्या फॅसिलिटीज दिल्या, पण त्यांना पॅरेंटिंगमध्ये महत्त्वाचा जो फॅक्टर असतो तो फॅक्टर त्यांनी मिस केला आणि तो फॅक्टर आहे प्रेम, लव. येस, तुम्ही बरोबर ऐकताय, कारण मुलांना प्रेम हवं असतं, मुलांना तुमचा सहवास हवा असतो, मुलांना तुमचा वेळ हवा असतो. आपल्यासमोर आज जिवंत उदाहरण रोज रील व्हायरल होतोय अभय सिंगचे. त्यातून तरी आपण शिकायला हवं की आपण आपल्या मुलांवर प्रेम करा. पॅरेंटिंग म्हणजे त्यांना चांगलं शिक्षण देणं, चांगल्या ट्युशन क्लासेसमध्ये लागणं, त्यांना वेगवेगळे टॉईज आणून देणं, त्यांच्याशी स्ट्रिक्ट बिहेवियर करणं हे नाही आहे. ह्याला रिअल पॅरेंटिंग म्हणत नाही. तर मुलांना प्रेमाने समजून घ्या, त्यांना वेळ द्या. माहिती आहे आजचं जग हे फार स्पर्धेचं जग झालेलं आहे, सगळे खूप बिझी झालेली आहे, पण तुम्ही जे काय करताय ते कुणासाठी करताय? आपल्या मुलांसाठीच ना. पण ज्या वेळी त्यांना तुमची गरज आहे, त्यांना एकटं वाटतंय, त्यांची अपेक्षा आहे की आईनी बाबांनी आपल्या वेळ आपल्यासोबत बसावं, बोलावं, त्यांना पण खूप काही सांगायचं असतं. डो कारण टीन एजमध्ये वगैरे त्यांच्या डोक्यामध्ये खूप विचारांचा गोंधळ झालेला असतो आणि त्यांना बोलायचं असतं, कोणाशी शेअर करायचं असतं. पण तुम्ही प्रत्येकदा त्यांना धुडकावून लावत असते, धुडकावून लावत असते म्हणजे दुर्लक्ष करत असाल तुम्ही. ते दुर्लक्ष मुद्दामून करत नाही, तुमच्या कामाचा व्याप जो काही वाढलेला आहे त्यामुळे तो होत असेल. पण तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करून तुमच्या मुलांसाठी, ज्या मुलांसाठी तुम्ही हे धावपळ धकाधकी करताय, त्या मुलांसाठी वेळ काढणं महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही मुलांसाठी वेळ काढला नाही आणि I I T बाबासारखाच आपला मुलगा समोर होऊन डिप्रेशनमध्ये गेला, फ्रस्ट्रेशनमध्ये गेला आणि त्याने जर तुम्हाला क्वेश्चन केला की मला तुमची गरज होती आई बाबा आणि त्यावेळेस तुम्ही मला वेळ दिला नाही, त्यावेळेस तुम्ही मला प्रेम केलं नाही, तुम्ही माझ्यावर प्रेम केलं नाही, तर तुम्ही जे काही आज त्यांच्यासाठी करताय मरमर, हो मरमर शब्द म्हणणार मी, तर त्याला काही अर्थ राहणार नाही.
तेव्हा माझी सर्व पालकांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपल्या या बिझी शेड्यूलमधून वेळ काढा आणि आपल्या मुलांसोबत काही वेळ घालवा. रोज त्याच्यासोबत पंधरा मिनिट, अर्धा तास खेळा, गप्पा करा. सॅटर्डे संडे सुट्टी असेल, फिरायला जा, एन्जॉय करा. त्यांच्याशी बोलते व्हा, त्यांच्या मनात काय सुरू आहे ते जाणून घ्या. मी हे म्हणत नाही की तुमचं मुलांवर प्रेम नाही, पण ते प्रेम, मुलांची जी प्रेमाची डेफिनेशन आहे ती खूप वेगळी आहे. त्यांना तुमचा सहवास हवा असतो, तो सहवास त्यांना द्या. बाकी तुम्ही सुज्ञ आहातच. मला जे सांगायचं होतं ते मला तरी वाटतं की ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलेलं असेल. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईल व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि आपल्या नियर अँड डिअरला शेअर करा. आपण I I T बाबा आणि पॅरेंटिंग याचे एक लिंकिंग करून आपण वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासमोर आणत राहू. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.